श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी कुठले आहे, काय, हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.net, nanafoundation.net या वेबसाईटला अवश्य सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वीचा निकाल लागलेला आहे. यात सर्वात धक्कादायक बातमी म्हणजे महाराष्ट्राची जी राज्यभाषा आहे मराठी, या मराठी विषयातच 10वीचे मुलं जास्त नापास झालेले आहेत. तर नक्कीच महाराष्ट्र शासनाने त्याचप्रमाणे प्रत्येक घरातील विद्यार्थ्यांनी, पालकांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात असून आपण मराठी विषयात जास्त नापास होतो, यामुळे शिक्षण क्षेत्रात एक खळबळजनक बातमी आहे. 10वीचा निकाल जाहीर झाला, याच्यामध्ये जवळपास 95.81% हा लागलेला आहे. यावर्षी 14,84,441 विद्यार्थी पास झाले, परंतु मराठी विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे हे तुम्हाला माहित आहे का? 10वी बोर्डाच्या मराठी विषयात राज्यभरातून 38,437 विद्यार्थी नापास झालेले आहेत. इंग्रजी भाषेपेक्षा मराठीत नापास होणाऱ्यांची संख्या 6 पटीने जास्त आहे. तर नक्कीच ही एक धक्कादायक बातमी आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंट करा. यासाठी कोण जबाबदार आहे? शिक्षण पद्धती जबाबदार आहे का? आपण काय बदलाव केले पाहिजे ज्यामुळे आपली राज्यभाषा असणारी मराठी ही इंग्रजीपेक्षा पण अवघड झाली का? मराठी विषयात आपले महाराष्ट्रातील मुलं इंग्रजीच्या तुलनेमध्ये जास्त नापास होत आहेत, ते पण 6 पटीने. याला कारणीभूत शाळा आहेत का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला अभिप्राय नक्की नोंदवा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.